नमस्कार, मी पवन गाडेकर. आपण पाहताय आपला आवाजचा विशेष कार्यक्रम माझा प्रभाग माझं व्हिजन. आत्ता आपण आलेलो आहे प्रभाग क्रमांक 3मध्ये. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे अधिकृत उमेदवार आहेत संदीप ताजणे हे आता आपल्यासोबत आहेत. संदीप, स्वागत आहे आपला खास आपला आपला आवाजमध्ये.
पवनजी नमस्कार.
आपण खरं तर पहिलीच निवडणूक मला वाटतं ही नगरपालिकेच्या माध्यमातून लढत आहात.
बरोबर.
काय स्पेशल असं व्हिजन आहे आपलं की जो आपण घेऊन मतदारांपर्यंत जात आहे, त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहे?
नमस्कार. प्रथमतः मी माझा परिचय करून देतो. माझं नाव संदीप दिलीप ताजणे, राहणार खालचा माळीवाडा. मी नगर परिषद निवडणूक 2025 जुन्नर नगर परिषद या निवडणुकीसाठी सामोरे जात असताना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं मला अधिकृत उमेदवारी जाहीर झाली आहे. प्रभागाबद्दल सांगायचं म्हटलं तर प्रभागाच्या विकासाच्या बाबतीत खूप सारे विजनात्मक म्हणजे विजन असेल, त्याची ब्लू प्रिंट असेल, या सगळ्या गोष्टींवर बोलण्यासारखं भरपूर आहे. त्यामध्ये प्रामुख्याने जर म्हटलं आपण की नगरपालिकेचं काम काय, तर नगरपालिका काय करते, तर याच्यामध्ये ज्या मूलभूत सोयीसुविधा आहेत त्याच्यामध्ये पाण्याची योजना म्हणजे नळ पाणी पुरवठा असेल, रस्ते असतील, गटरे असतील, सांडपाण्याची व्यवस्था असेल, यासोबतच विजेचा प्रश्न असेल, यासोबतच याच्या पलीकडे जाऊन, कारण की आमचा प्रभाग हा विविधतेने नटलेला प्रभाग आहे. म्हणजे खरं तर आमच्या प्रभागामध्ये शेती पण आहे, म्हणजे बागायत बुद्रुक हा विभाग आहे जुन्नर शहरातला, तो आमच्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणावर येतो. त्यामध्ये शेतीमध्ये जर विचार केला तर शहरीकरण आणि शेती असा दोन्हीचा मिलाप आमच्या प्रभागामध्ये पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये आमच्याकडे जे मळेकरी लोक आहेत त्याच्यामध्ये खास करून ताजने मळा असेल, उत्तरेश्वरचा मळा असेल, या सगळ्या मळ्यांमध्ये लोक शेती करतात, भाजीपाल्याचं उत्पादन घेतात आणि हे जे भाजीपाल्याचे उत्पादक आहेत हेच भाजीपाल्याचे विक्रेते आहेत. म्हणजे शेतकरी ते ग्राहक ही थेट विक्री करणारा प्रभाग म्हणून आमच्या प्रभागाची ओळख आहे. कारण की जुन्नरची शहराची बाजारपेठ ही मोठी आहे आणि ताजा भाजीपाला रोजच्या रोज बाजारपेठेत विकण्याचं काम परंपरागत वर्षानुवर्ष आमच्या प्रभागातील समाज असेल हे करत आले, शेतकरी वर्ग करत आले. तर ह्या दृष्टीने काय करता येईल आपल्याला, तर ह्या जे शेतकरी आहेत, जे उत्पादक आहेत, जे विक्रेते आहेत यांच्यासाठी पारंपरिक बाजारपेठ भाजी बाजार म्हणून आमच्याकडे होती. कालांतराने शहराचा विकास झाला, भाजी बाजाराच्या पातळीवर गेला, तर नगरपालिकेच्या माध्यमातून संस्थात्मक म्हणजे ती जागा एका संस्थेची आहे, संस्थेच्या माध्यमातून पुन्हा एकदा तिथे भाजी बाजार सुरू व्हावा. का सुरू व्हावा, तर नागरिकांच्या मागणीवर. महिला वर्ग भाजी आणायला जाताना बऱ्याचदा पायी पायी जातो. आज आपल्या म्हणजे शहराचा निम्मा भाग इथून खाली होतो लोकसंख्येच्या बाबतीत जर विभागणी केली तर अर्ध्या लोकसंख्येला डायरेक्ट एका टोकाला जावं लागतं भाजीपाला आणण्यासाठी. त्याच्यामध्ये महिला असतात, वृद्ध असतात, तरुण असतात, लहान मुलांना आपण घरनं भाजी आणायला पाठवतो. तर परत एकदा तो भाजी बाजाराचं पुनर्जीवन व्हावं, भाजी बाजार परत एकदा सुरू व्हावं आणि या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना बाजारपेठ उपलब्ध होते, त्याच्यात शेतकऱ्यांचं पुनर्वसन होतं, त्यांची जी पायपीट आहे. आणि बऱ्याचदा प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून तुम्ही बातम्या केल्या की सार्वजनिक बांधकाम विभाग असेल, स्थानिक प्रशासन असेल, भाजी बाजार आज इथून उठला तिकडे गेला, तिथून उठला तिकडे गेला, किंवा त्यांचा जो समस्या जी आहे ती प्रलंबितच आहे आजही, ती कुठेतरी एका जागी व्यवस्थित व्हावी याच्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन.
खरं तर भाजीचा प्रश्न हा खूप ऐरणीवर आलेला आहे. वारंवार बातम्या होऊन देखील नगरपालिका प्रशासनाच्या माध्यमातून पुरेसं त्या ठिकाणी यंत्रणा राबवली जात नाही आहे. अनेक विक्रेत्यांच्या देखील त्या अडचणी येत आहे देखील आपण मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता ह्या निवडणूक लढवत असताना खरं तर आपण मतदारांपर्यंत पोहोचताय, होम टू होम आपण प्रचार करताय, घर टू घर जात आहे, काय प्रतिसाद मिळतोय? लोकांची विशेष अशी मागणी काय येते की ही सुधारणा जुन्नर शहरात झाली पाहिजे, असं मतदारांकडनं काही आपल्याला येते, काही सांगण्यात येते?
विशेष सुधारण्याच्या बाबतीत म्हटलं तर नागरिकांना प्रशासनावर विश्वास तर आहेच आहे. प्रशासनानेही यापूर्वीच्या काळातही भरपूर कामे केलेली आहेत. मूलभूत सुविधा आजही मिळत आहेत, पण मूलभूत सुविधांमध्ये काय होतं, कधी कधी एखाद्या सुविधेचं दुरावस्था असते, दुरुस्ती असते, ह्या थोड्या उशिरानं होतात. त्यामुळं लोकांची मागणी अशी आहे की लोकप्रतिनिधी असा असावा का जो आमच्या समस्येचं झटकन निराकरण करेल किंवा समस्या मांडली तर ती लवकरात लवकर सोडवण्याचा प्रयत्न करेल. यासाठी लोकप्रतिनिधींची खऱ्या अर्थाने गरज असते. आता लोकप्रतिनिधी अशी गरज का, म्हणजे मलाच का पाहिलं जातं की माझ्याकडनंच का अपेक्षा केली जाते की आजपर्यंत आपण जे समाजकारणात सामाजिक काम करत आलो, लोकांनी आपल्याला अनुभवलं आहे, पाहिलं आहे, समाजात आपण प्रत्येक घटकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. या माध्यमातून लोकांचं म्हणणं आहे की लोकप्रतिनिधी असा असावा जो जनतेत मिसळलेला असेल आणि जनतेत उपलब्ध असेल कायमस्वरूपी.
खास करून आपण आता विचार करतो ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीने वाटचाल केली जाते, पाहिलं जातं किंवा विविध ठिकाणी आता म्हणतात की मागे नगरपालिकेच्या माध्यमातून चालू होते, विविध ठिकाणी नाना नानी पार्क असावं, ह्या त्या गोष्टी असाव्या. या प्रभागामध्ये अशी काही आपल्याकडे जागा आहे किंवा आपल्याकडे असा काही ऑप्शन आहे की आपण ते मांडू शकता, करू शकता किंवा ज्येष्ठ नागरिकांसाठी खास स्पेशल विरंगुळा केंद्र असेल किंवा वेगळ्या काही गोष्टी, असं काही व्हिजन आपल्या डोक्यात आहे?
आपल्या माध्यमातून मला हे सांगायचं की यापूर्वीही या प्रभागाकडं ह्या बाबतीत दुर्लक्ष झाले. खरं तर नानानी पार्क असेल, विरंगुळा केंद्र असेल किंवा लहान मुलांसाठी खेळण्याची जागा असेल, खरं तर आजही आपल्यातल्या ज्येष्ठ नागरिकांना विरंगुळ्यासाठी किंवा फेरफटका मारण्यासाठी जायची वेळ आली, फिरायचं झालं, घरातून बाहेर पडायचं झालं तर पायपीट करत नवीन बस स्थानकापर्यंत जाऊन तिथून पुढे हरण टेकडीपर्यंत जावं लागतं, तेव्हा त्यांचा विरंगुळा होतो, तेव्हा त्यांचं फिरणं होतं. किंवा राजमाता जिजाऊ उद्यान असेल, लोकसंख्येचा विचार पाहता शहराच्या आणि भौगोलिक परिस्थिती पाहता, जे आत्ता जे राजमाता जिजाऊ उद्यान आहे आपलं, ते शहराच्या एका बाजूला आहे, मध्यवर्ती ठिकाणी एकही नाना नानी पार्क नाही किंवा उद्यान नाही किंवा विरंगुळा केंद्र नाही. आणि आपल्या प्रभागाचा विचार केला तर आपल्याला आपल्या प्रभागाच्या जवळपास नगरपालिकेच्या माध्यमातून जागा उपलब्ध करून नाना नानी पार्क सुरू व्हावं, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र व्हावं, त्याचबरोबर लहान मुलांसाठी उद्यान व्हावं, या सगळ्यासाठी मी स्वतः प्रयत्नशील असणार आहे.
असं एक स्पेशल व्हिजन आपण कोणतं घेऊन जातो या मतदारसंघामध्ये, काय वैशिष्ट्य आहे की त्या गोष्टीने आपण जास्त करून फोकस त्याच्यावर केला पाहिजे, त्याचा कसा विकास करता येईल, अशी कोणती संकल्पना अशी मुख्य आहे की जो समजा एखादं उदाहरण असं की एक वैशिष्ट्य, समजा आता तुम्ही या प्रभागामध्ये आहे, या प्रभागाचं असं खास काय वैशिष्ट्य तुम्हाला वाटतं की त्याची विशेष करून लवकर सुधारणा झाली पाहिजे किंवा तिथं वेगळं काही करता आलं पाहिजे, एक आयडल प्रोजेक्ट ज्याला आपण म्हणतो, असं आपल्या डोक्यामध्ये काय?
पवनजी, निश्चितच आयडॉल प्रोजेक्ट जर म्हटलं तर आमचा प्रभाग हा विविध जाती धर्माच्या लोकांनी बनलेला आहे. आणि आमचा विचार केला जुन्नर शहराच्या बाबतीत जर विचार केला तर आमच्याकडे एक प्राचीन तीर्थक्षेत्र आहे, श्री उत्तरेश्वर महाराज देवस्थान, म्हणजे महादेवाचं प्राचीन मंदिर आहे. त्याला एक वेगळी एक पार्श्वभूमी आहे. खरं तर सद्गुरू जानकीदास बाबांचं वास्तव्य या ठिकाणी राहिलेलं आहे आणि जानकीदास बाबांच्या माध्यमातून माऊलींचा पायदिंडी सोहळ्याची सुरुवात उत्तरेश्वर या ठिकाणावर होते. म्हणजे जानकीदास महाराज पायदिंडी सोहळा जो आहे त्याची सुरुवात उत्तरेश्वरपासून होते. तालुक्यातील सर्व वारकरी इथे एकत्र येतात आणि इथनं पंढरपूरच्या वारीला पायी पायी जातात. उत्तरेश्वर हे जागृत देवस्थान आहे, <clears throat> आमच्या सर्व बांधवांचं श्रद्धास्थान आहे. त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून, नगरपालिकेच्या माध्यमातून त्या तीर्थक्षेत्राला शासनाच्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा यासाठी प्रयत्नशील राहून त्या तीर्थक्षेत्राला विकास आराखड्यामध्ये घेणे, विकास आराखडा मंजूर करणे, वेगवेगळ्या प्रकारचा निधी उपलब्ध करून देणे. तिथे आमचा प्राचीन दशक्रियेचा घाट आहे, बंधारा झालेला आहे, म्हणजे केटी बंधारा, कोल्हापूर पद्धतीचा बंधारा झाला आहे गोळेगावच्या जवळ. त्याचं पाणी बऱ्यापैकी मागे येतं. मागे आम्ही सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन दशक्रिया घाटाचं काम तात्पुरत्या स्वरूपात पूर्ण केलं स्वनिधीतून, म्हणजे आमच्या सर्वांच्या निधीतून. तर त्याला शासकीय जोड मिळाली तर तो घाट सुशोभीकरण होईल, लोकांच्या समस्या सुटतील. त्याचबरोबर स्मशानभूमीची मागणी स्थानिक ताजनेमाळ्याच्या नागरिकांची आहे. त्या माध्यमातून तीर्थक्षेत्राचा विकास झाला तर परिसराचा आपोआपच विकास होईल, हे मला तुम्हाला सांगायचं.
तर ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुमच्याकडनं ऐकतोय, मात्र सर्वात महत्त्वाचा प्रश्न आता समजा तरुणांना रोजगाराच्या संधी असतील किंवा महिलांना काही गोष्टी असतील, महिलांसाठी खास, यावर अशी विशेष उपाययोजना काय आपल्या डोक्यात आहे, काय संकल्पना आहे, आपण यासाठी काय करू शकतो?
खरं तर प्रयत्न हाच राहील की माझा समाजातील प्रत्येक घटकाचा विकास यासाठी मला जे काही करता येईल ते करायचे. आता तुम्ही प्रश्न असा विचारलाय की आपण ज्येष्ठांसाठी सगळं करतोय, सगळ्यांसाठी सगळं करतोय, तर विद्यार्थ्यांसाठी आणि माता भगिनीसाठी काय करणार? तर माता भगिनींसाठी मी तुम्हाला हे सांगेल की रोजगार भिमुख प्रशिक्षण, व्यवसाय भिमुख प्रशिक्षण म्हणजे व्यावसायिक स्वरूप, व्यावसायिकतेवर आधारित जे स्किलिंगचे प्रोग्राम असतात गव्हर्नमेंटचे, ते मोफत स्वरूपात प्रभागात राबवणे. त्या माध्यमातून महिला प्रशिक्षित होऊन स्वतःचा छोटासा व्यवसाय सुरू करतील किंवा त्यांना नाही व्यवसाय सुरू करता आला तर कमीत कमी रोजगार तरी मिळेल स्किलिंगमध्ये. अशा स्वरूपाचं कौशल्य विकास योजनेअंतर्गत वेगवेगळे प्रशिक्षण शिबिरं राबवून महिलांना रोजगार किंवा व्यवसाय म्हणजे स्वयंपूर्ण व्हाव्यात यासाठी महिलांना स्वयंपूर्ण करण्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवण्यात येतात. त्याचसोबत विद्यार्थ्यांसाठी म्हणजे तरुण आणि तरुणी असतील यांच्यासाठी आज नगरपालिकेने अभ्यासिका तर सुरू केली आहे स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासासाठी, पण अभ्यासिकेसोबतच मार्गदर्शन फार गरजेचं आहे, जे आज होत नाही. त्यासोबतच अभ्यासिकेमध्ये सुविधांचा अभाव असतो, त्या सुविधा परिपूर्ण करणे नगरपालिकेच्याच माध्यमातून. आजही आपल्याकडे स्टडी लायब्ररी सुरू झाली नगरपालिकेची, पण त्या स्टडी लायब्ररीमध्ये काय सुविधांचा अभाव आहे, काय पाहिजे काय नाही पाहिजे, त्याच्यामध्ये मुलांना फ्री वायफाय पाहिजे असतं, जेणेकरून काही नोट्स काढायचे असेल ते स्वतःच्या मोबाईलमध्ये लॅपटॉपमध्ये काढू शकतात.
त्यांना तिथे पिण्याचं शुद्ध पाणी मिळावं, त्यांना वर्तमानपत्राची आवश्यकता असते, त्यांना लायब्ररीमध्ये वेगवेगळी पुस्तकं असतात वेगवेगळ्या मार्गदर्शकांची, ती त्यांना मिळावी, ती उपलब्ध व्हावी. त्याचसोबत महिन्यातनं 2 वेळा 3 वेळा चांगले मार्गदर्शक इथे येऊन त्यांना मार्गदर्शन करतील. स्पर्धा परीक्षा ज्याच्यामध्ये MPSC, UPSC, तलाठी, पोलीस भरती, वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धा परीक्षा असतात, हे सगळे मार्गदर्शन तरुणांना आणि तरुणींना मिळावं आणि त्यातून चांगले तरुण घडावे यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न आहे.
आता बोलता बोलता तुम्ही म्हणले की तरुणांना शुद्ध पाणी मिळालं पाहिजे किंवा विद्यार्थ्यांना मिळालं पाहिजे. सध्याची जुन्नर शहराची परिस्थिती जर पाहिली तर अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, शुद्ध पिण्याचं पाणी मिळत नाहीये. यासाठी स्पेशल काय आपल्याला, आपण कसं पाहता या गोष्टीकडे, कारण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि तितकीच आरोग्याशी निगडीत आहे.
100% आरोग्याशी निगडीत प्रश्न आहे. मी मागील माझ्या मुलाखतीत सांगितलं की पिण्यासाठी शुद्ध पाणी तर मिळालंच पाहिजे, यासाठी तर आम्ही सगळे आग्रही असणारच आहोत. पण याला जोडून एक मुद्दा येतो, पहिला तो घेतो मी आणि मग तुमच्या पुढच्या प्रश्नाकडे येतो की जुन्नर शहरातली जी गटार व्यवस्था आहे म्हणजे सांडपाण्याची व्यवस्था आहे, हे थेट पाणी नदीत सोडलं जातं आज. कारण की आम्ही नदीच्या कडेला राहतो, आम्ही शेती करतो, त्याचा परिणाम आरोग्यावर होतो प्रामुख्याने डायरेक्टली. मग आज आपल्या आजूबाजूला जी गाव आहेत, गोळेगाव असेल, कुमशेत असेल, त्या नागरिकांच्या तक्रारी येतात की नगरपालिकेतलं अशुद्ध पाणी डायरेक्ट नदीत सोडलं जातं. तर नगरपालिकेच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून सांडपाण्याची निचरा होणारी व्यवस्था, सांडपाण्याचा निचरा करण्याची व्यवस्था, हा जो प्रकल्प आहे तो मला वाटतं 5 ते 6 वर्षापासून प्रलंबित आहे. त्याच्यावर आवाज उठवण्याचा आणि तो पूर्ण करण्यासाठी माझ्यासारखा व्यक्ती प्रामाणिक प्रयत्न करेल हे तुम्हाला सांगायचं. त्यासोबत शुद्ध पाण्यासाठी म्हणजे पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळालं पाहिजे. पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळण्यासाठी याच्या आधीच्या काळात प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपण बातम्या पाहिल्या वेगवेगळ्या की फिल्टर प्लांट बंद आहे, असे तसे, ठेकेदार म्हणतोय मला पावडर मिळत नाही, मला हे भेटत नाही, माझी बिलं निघत नाही. तर खरं तर ही अत्यावश्यक गोष्ट आहे की पिण्यासाठी शुद्ध पाणी, याच्यासाठी कुठलीही तडजोड होणार नाही. आज मी समाजकारणाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचलो, लोकांना समाज सोडतोय, पण ज्या दिवशी मी लोकप्रतिनिधी म्हणून जाईल तिथे तेव्हा अधिकाराने मी हे प्रश्न मांडू शकतो आणि ते सोडवू शकतो. त्यासाठी नागरिकांच्या आरोग्याच्या बाबतीत कुठली तडजोड होणार नाही ही ग्वाही मी आपल्या माध्यमातून नागरिकांना देतो.
प्रभाग क्रमांक 3 मधले उमेदवार संदीप ताजणे आपल्या सोबत होते. आपला आवाजचा विशेष कार्यक्रम माझा प्रभाग माझं व्हिजन या माध्यमातून त्यांचं प्रभागासाठी काय व्हिजन असणार आहे हे आपण त्यांच्याकडनं आता जाणून घेतलेलं आहे. विश्वजित सोबत पवन गाडेकर, आपला आवाज, खालचा माळीवाडा, जुन्नर.